जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय, रायगड अलिबाग आयोजित जिल्हास्तरीय बास्केटबॉल स्पर्धेचे भव्य आयोजन कारमेल कॉन्व्हेंट स्कूल, खोपोली येथे शासनाच्या वतीने करण्यात आले होते. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील 30 संघांनी विविध वयोगटात सहभागी होऊन आपल्या सांघिक खेळ कौशल्याचे प्रदर्शन केले. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासमयी खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाचे राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर निर्मल मारिया, खालापूर तालुका कुस्तीगार संघाचे सदस्य गुरुनाथ साठेलकर, खालापूर तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मराजगे, उपमुख्याध्यापिका सिस्टर ऐविन सत्येंद्र यादव, क्रीडा शिक्षिका जयश्री नेमाणे, क्रीडा शिक्षक समीर शिंदे, धनश्री गौडा, अमित थिटे, प्रणय गायकर इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक शीतल राऊत हे स्वतः विद्यापीठ तथा राष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू असून त्यांनी विविध स्तरावर या खेळात नैपुण्य प्राप्त केलेले आहे. त्यांनी आपल्या मनोगतात या खेळाविषयी उत्कृष्ट मार्गदर्शन करत खेळातील बारकावे समजावून सांगताना सराव आणि सातत्य हेच यशाचे गमक आहे. खेळाडूने प्रत्यक्ष मैदानावर जाऊन किमान 2 तास खेळायला हवे. मोबाईलपासून दूर राहत खेळ आणि अभ्यास याचा योग्य समन्वय साधला पाहिजे, याबाबत बहुमूल्य असे मार्गदर्शन केले. ही स्पर्धा 14, 17 व 19 वर्ष मुले व मुली अशा गटात खेळवल्या गेल्या आणि कारमेल स्कूल खोपोलीच्या चारही संघांनी अंतिम फेरी गाठून विजय संपादन केला. विजेत्या संघांची मुंबई विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली असून सर्व विजेत्यांचे व प्रशिक्षकांचे कार्मेलच्या लोकल मॅनेजर सिस्टर मरीना यांनी कौतुक केले आहे. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, खोपोली, रायगड.